हाय माझ्या भावांनो बहिणीनो, स्वागत आहे तुम्ही माझी छोटीशी दुनियामध्ये. जे कोणी नवीन असेल ते प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर की भावांनो बहिणींनो, फार मला कमेंट येत आहे, आता मेसेज येत आहे, लाईव्हला होतो, लाईव्हला पण सर्व विचारत आहे की दादा एकत्र तुम्ही झालात का नाही. आता हिची आता 3 वाजताची गाडी आहे, हिला मी सोडायला चाललो. तर हिनं असं सांगितलं आहे मला की आपल्याला सोबत राहण्यात तर आपण मुंबईमध्ये एक संघ राहू दोघं जणं. तर मी आता विचार करतोय मुंबईमध्ये, कारण की मला मुंबईमध्ये जमत नाही, कारण की मुंबई लय महाग सिटी आहे, कारण की छोट्या छोट्या घराची तिथं 8-9 हजार रुपये भाडं, मग तिथं जॉब काय भेटेल मला, नवीन सिटी नवीन सेटअप मारणं म्हणजे असं टेन्शन आले. आता तिला सांगितलं आहे काय नाही, 1 तारखेला विचार करतो मग सांगतो. तर मुंबईमध्ये आता तर काही नाही, आता ती जाणार आहे तर त्यातलं थोडंसं सुरत फिरावतो 1-2 घंटा, मग आता तिला 3 वाजता सोडीन. तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण बनून राहा, मग तुम्हाला समजेनच. चला आता आपण निघूया बाहेर जायला. काय बोलायचं आहे तुला? नाही बोलायचं.
हे गावामध्ये आलोय आम्ही, गावात फिरायला. हे छोटे छोटे रस्ते आहे बघा इकडे, आणि त्याच्या खालीच घर आहे. काय नाव आहे या बीचचं आरचप्पा? तुम्हाला माहिती नाही? डबोली ब्रिज. हे बघा, एकदम भारी आहे एकदम. पाणी नसेल आता ना?
फुल पाणी.
बघा तापी नदी, हे बघा फुल तापी नदी. आता तिकीट काढायला गेले ते, अंदर तिकीट लागते. याचं नाव बघा, सुरत महानगरपालिका. मला एवढं गुजराती येत नाही. ते बघा बोटली काय
उठली
काय माहिती काय लिहिलंय.
उठली दादा.
हे गार्डन आहे इकडे.
સાચવીને રાખજો, રિટર્નમાં આપવી પડશે.
ओ हे बघा गार्डन हॉट आली आहे. नवीन नवीन लग्न झालेला तवा आलेली, आणि एक टिकटॉक चालू होता तवा, हा तवा आलेली. हे बघा एकदम ते गोराईला ते नाही का, काय बोलतात त्याला, वॉटर किंगडमच्या बाजूला काय बोलतात, काय भारी व्ह्यू आहे ना इकडचा.
तलाव तलाव, लय मोठं गार्डन आहे, लय मोठं गार्डन आहे डायरेक्ट.
खूप रेल्वे आहे याच्यात, रेल्वे.
रेल्वे आहे, तुम्हाला पुरं गार्डन फिरण्यात येतं रेल्वे. तसं चालत तुम्ही थकून जाशाल एवढं मोठं. हा
म्हणून मला गार्डन वार्डनचं बिलकुल आवडत नाही, पण लेकरांसाठी यायला लागलं. कसे धावता हो.
बेटा ते
पुढे काय आहे? वाव.
हे बघा, पण भारी आहे ना.
बसेल बस, चाल चाल, आपण बी जाऊ, चल. आपण जायचं तिथं आहे लोक, चाल.
हे तिकीट लय महाग आहे तिकडची,
हा काही माग नाही, चल चल चल.
तर लय महाग आहे बोलते तर.
हा माग असू दे, चल चल. कुठून आहे रस्ता?
मला काय तिकडून आहे?
नाही नाही, इकडून आहे.
नाही हो, तिथून आहे.
हा अरे माग येतं काय झालंय रे? आरूला खुशी आहे ना? आरू, आलू को बेचने का है ना, पूरा गार्डन घूमेंगे आज. बहुत साल के बाद आए अपने ऐसे लवर जैसे, आहे का नाही? मग तुम्ही
मजा तू असतो
लवर जैसे.
फक्त व्हिडिओ मध्ये बनून जा.
पप्पी द्या मग.
अरे चालणार आहे ना, लोक बसेल ना.
अरे हो ठीक आहे, जाऊया ना. आवाज आहे, बाहेर रुको, रेल्वेवाले बाहेर रुको.
रस्ता पाहिजे ना, रस्ता कुठं नाही.
इथून आहे रस्ता, पकडा ना.
आम्ही फायनली लय दिवसाच्या बाद असे गार्डन मध्ये आलोय लवर सारखे. पण पहिले एकदा आलो होतो, आमचं नवीन नवीन लग्न झालं तेव्हा सुरतमध्ये पकडे पाणी पडे.
दोनदा आलेलो, एक माझ्या जेठानी सोबत आलेले आहे ना, तुमच्या बहिणीसोबत, आणि नवीन नवीन लग्न झालेलं तेव्हा आलेलो.
हा हा हो का? मग आता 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 आपण आज सीधी चालला पण. हा हा लवरिया आहे, लवरिया चालते तशी.
लवरी आहे ना आता.
आपण थोडी हे पहा कसे चालते लवरिया, आपण थोडी चालायचं असतं. मारतील मारतील लवरिया
हा काहून काय नाही चालायचं? हा आपण तर नवरा बायको हक्काने चालायला पाहिजे.
हक्काने.
हा हक्काने चाललं पाहिजे की नाही?
अरे पण आता आपल्याकडे दोन दोन सॅम्पल आहे.
हा मग ते सॅम्पल पुढे चालताय. हात हेच असं ना तुम्हाला, मला ते सर्व आवडत आहे, तुम्हाला आवडत.
आता ट्रेनचं विचारतोय आम्ही पटरी, ती तिथं उभी आहे ट्रेन, तिच्या विचारायला चाललो.
पटरी दाखवा, पटरी पटरी.
ते म्हणते 4-5 जण असले तर जाऊ, बाकी मग एक दोन साठी तर ते काही घेणार नाही म्हणते ते. ते विचारून पाहायचं काम आहे आपलं. नशीब खराब आहे का आपला? म्हणलं मस्त फिरला असतो, एक घंटाची राईड येते, एक घंटा पुरं लागतं, आरामानं चालते रेल्वे, पुरा एक घंटा फिरते. सुरतवाल्याला तर माहीतच असेल बॉटनिकल गार्डन आहे सुरतचं, लय मोठं गार्डन आहे.
हा, ए इथं आरू.
पकडो, मी विचारून येतो. अरे आरू थांब.
हे सृष्टी, पकड ग. बस. सृष्टी आमच्यासोबत कशी चालते आणि ही बघा, ही एकटी एकटी तिकडे जाते लांब. जाऊ दे तिकडे, तुला साप चावेन. हे रेल्वे, रेल्वेच्या पातळ्या.
हा त्यांची पटली.
नाना
4 वर्षाची आहे, 4 वर्षाची.
नाना नाना છે ને 4 વર્ષના છે. 30 रुपये यांची.
आठ रेल्वे.
कुठे? मम्मी चल रेल्वे मध्ये बेसू.
जाऊया ना. थांब जरा, बाप्पाला तिकीट काढू दे. कोको घे जाऊ माझ्यासाठी.
काय पोपो?
अय, कोको कोला घे जा.
ज्यादा चालू था.
मला बी करतो थोडा.
कितना?
मम्माला आईस्क्रीम. मम्मा, ओ मम्मा, तुला तो.
10-15 पैसेंजर झाल्यावर होईल. कितना हुआ है अभी?
मम्मा, मम्मा, ओ मम्मा, ओ मम्मा, तुला तो थोडा मला आईस्क्रीम ठीक आहे.
नहीं आए, कोई नहीं आया तो
घ्या ना कोको.
10-15 मिनट होंगे. 10-15 मिनट से ज्यादा नहीं होगा ना?
मम्मी, मला आईस्क्रीम.
एक घंटा वेट कर लेंगे, इनसे ज्यादा नहीं करेंगे ना, वापस लेंगे.
मम्मी, ओ मम्मी, मला आईस्क्रीम.
एक घंटा डायरेक्ट.
मम्मी, मला आईस्क्रीम तुला.
पॉपकॉर्न नहीं.
Coca Coca Cola.
पप्पा, मला आईस्क्रीम इथे चलो मी तुला ठीक आहे मला.
Coco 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 Cola Coco Coco.
Meera Ice cream, ice cream, ice cream. Mummy ना मला.
म्हणून लाडाने वाया गेली आहे.
કેટલા કેટલા વાળી છે? कितने कितने वाले? 20 वाले. कई 20 वाले? हाँ, 45 वाले. हा डब्बा 20, 30 वाला.
पप्पा, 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 मला तोंड पाहिजे.
अरे द्या ना 20 20 घेऊन पोरींला.
पप्पा,
तुला नाही घ्यायची का?
नाही, मी नाही खात, गळा दुखतो माझा.
पप्पा, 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 मला तोंड पाहिजे.
हा, तीन देतोय. कोण हे?
हा.
कोण कितना है? कोण कोण? 30 वाला. अरे एक दे.
पोरीला नुसतं डोक्यावर चढून ठेवलंय.
कोको कोला
थम्सअप नाही आहे ना?
थम्सअप आहे ना.
20 वाला दो.
हा, एक थम्सअप दे दो.
तर आई.
एक घेतले का तीन?
<laughs>
दाखवा तुमच्या आईस्क्रीम दाखवा. ए सृष्टीची आईस्क्रीम, ही आरूची आईस्क्रीम, पप्पाची कोणची आहे?
माझी पप्पाची भी माझी चलती.
वेटिंग चालू आहे, 15-20 मिनिटं वेटिंग सांगितलं आता. तू तोंडाच पाय तुला नाही का? घे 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 घे.
अरे नको हट.
हे बा, हे नाटके पा, ऊस तर खात नाही.
विमला खाता ते गू टाकतात तुम्हाला.
पप्प्या बरं घेते का? गार्डनला जाऊ ना.
चला मला बोल बोल, चलो पीछे पीछे.
मस्त आईस्क्रीम आहे.
मेरी मम्मी चलो बोल मेरे पीछे पीछे.
अरे उन्हात कुठं जात आहे?
तेवढा वेट तिथं खेळतील ना पोरी झोप हे.
ऊन आहे तिथं.
मग काय ऊन आहे तर कुठं ऊन आहे का? आता रेल्वेसाठी वेटिंग करलं, तिकीट काढला आपण आता. मग दाखवेन तुम्हाला पुरं पुरं गार्डन दाखवेन.
पप्पा थोडासा दादा नाही. ओए पुरा दादा तुटलाय. दादा दादा
बच्चा पा, छोटा बच्चा कसा खेळता,
त्याला फिरवा फटाफट. अरे चक्कर यायला लागली हो लगेच. लोक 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 लोक.
छोटा बच्चा.
मजा येईल
आता फायनली आता 1.5 घंटा वेट केल्यावर चालू झाली फायनली. कोणीच नाही, आम्ही पुरी गाडी खाली आहे, आम्ही फक्त दोघं आणि आम्ही दोघं. हे आमच्या आरू दिदी. आरू
इथं बस अशी थोडी.
ना.
Bye bye.
Bye bye.
Finally 1.5 घंट्यांबाद चालू झाली बुवा आपली रेल्वे. आता चाललोय आम्ही.
रेल्वे आली.
कसं मजा येते का बा? लहानपणचे दिवस आठवले की नाही?
हो
लहानपणी लय फिरत होतो असे मेळ्यात जायचा तेव्हा लहानपणी.
दाखवा ना जरा सर्व.
दीदी बघ तिथं गाडी आहे.
ओ गेलो.
मम्मी गाडी आहे.
फक्त 50 रुपये तिकीट आहे, 50-60 रुपये तिकीट आहे. आज झुक झुक गाडी आगी पे गाडी मामाच्या देशात जाऊया.
हे बी आहे ही गाडी एक रेल्वे. हे या रेल्वेत आपल्याला मजा येते.
मेळ्यामध्ये आलोय आपण.
मेळा आहे मेळा, मेळा नाही गार्डन येतो. ताप्ती एक्सप्रेस या गाडीचं नाव, ताप्ती एक्सप्रेस. या एकदम आरामात जाईल, पुन्हा मेळा पाहायला भेटेल.
पुढे चलतो
लय मजा रे. अरे हा ते नाही, हा ते जाऊ, त्याच्यात जाऊ आता
पप्पा, आपण पुढे चलतो.
हा चक्रा येईल तुला.
थोड्या टायमाला जाऊ त्याच्यात.
हा मजा येईल इथं.
मजा येईल ना याच्यात याच्यात त्याच्यात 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 आहे ना.
हा
हा आता याच्यातून उतरला का त्याच्यात जाऊ.
ते पुढे
हा पुढच्या.
पप्पा, पाणी बी आहे ना,
हा पाणी बी आहे, बोट बी आहे ना.
बोटवाला पाणी ना पप्पा.
आता चालू झालं.
आता चालू झालंय, लय टाईम बसलो आम्ही. हिची 3 वाजताची गाडी हुकली या रेल्वेसाठी.
ते बी जायचं.
या रेल्वेसाठी 3 वाजताची गाडी हुकली.
ते मला बी असंच जायचं.
याच्यात जायचं.
आहे,
चालूच नाहीये.
या रेल्वेसाठी 3 वाजताची रेल्वे हुकली बिचारीची.
हा, 7.
आता 7 वाजता आहे डायरेक्ट.
पॅसेंजर बी जायचे बोलू नको.
ते दाखवा कुठे घेऊन चालले जंगलात.
आता जंगल में मंगल. भारी येऊ आहे गार्डनचा. फक्त 5.
उभे राहून असं काढा ना. उभे राहावा.
हो,
अरे उभे राहा ना, उभे राहून करा ना.
बोट होत्या ना बाई इथं. बोट काय वाटतं. हो हो हो. आता पुरं जंगल आहे भावांनो, म्हणजे आता पुरं जंगल आहे इथं, पुरं जंगल.
उभे राहा ना.
उभं काय राहू, पडलो बिडलो ना. हा. पुरं जंगल आहे वगैरे.
पडलं का लागणार आहे तुम्हाला?
इथं मराठी पिक्चरची शूटिंग पण होती या गार्डन मध्ये. मराठी नाही, गुजराती पिक्चर, सॉरी सॉरी, गुजराती.
कुठे चालली मराठी विचार?
गुजरात मध्ये कसं काय मराठी लोक आले? हा हो, जंगल बा फक्त. अरे बोट उभी राहा, उभी. उभी आहे इथं. ए येऊ पा फक्त, येऊ येऊ पा फक्त, येऊचा मजा घ्या फक्त. याय फुल गार्डन में मजा.
पप्पा इथं छोटा बोट होता.
हा, आम्ही लय वर्षांना असे दोघं. हा, फुल मजा, फुल गार्डन में मजा.
मम्मी तुझा मोबाईल दे रे.
एक तेरे बिना इस दुनिया
तिकडे
फोटो काढा
में हर चीज अधूरी लगती है.
ओय ओय आरते, अरे आरते काय झालं? झोपू नको आरती. आता आरती होती, आरती पाहिली ना तुम्ही आरती? हा, अरे आरती पळतच येऊन आली. आरती ये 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 ये. किती करते आरती? हा?
ये
कोण होते आज? हा.
मम्मी मम्मीला बोल.
पुरे मजा लोने काय अभी पूरा गार्डन, पूरा जंगलाच्या भावना म्हणजे
कधी पोहोचून जाईल तो?
सुसाईड. हा,
कधी पोहोचून जाईल तो?
फुल जंगल, पुरा जंगल.
पप्पा,
एकदम मजा येते भावांनो. एकदम फायनली पूर्ण परिवार सोबत आज फार मजा येत आहे. आणि हो भावांनो बहिणीनो, याचा आता दुसरा पार्ट आपण आता फार मोठा व्हिडिओ होणार आहे. याचा दुसरा पार्ट आरतीला सोडताना जाऊ तेव्हा. या गार्डनचा ते एवढंच होतं, फक्त गार्डन फिरायचं होतं, बाकी दुसरं काय. आता बाबे बा आमचा रील स्टार बी बनवते रील. हे आमचा रील बी बनवणं चालू आहे बघा, कसा ठेवून ठेवून.
तुला पाहिलं, तुला मी पाहिलं तुला.
हा, तुला पाहिलं, मला पाहिलं तुला.
हा बाबूला मी पाहिलं.
मम्मीला बी पाहिलं.
ओय बाबा.
हा, एकदम मजा आ रही. अभी गार्डन में घूमते लवर स्पॉट तर लवरिया जास्त आहे त्या गार्डन मध्ये एकदम. तिथं बघा तुम्ही, तिकडे लवऱ्या दिसतील तुम्हाला. पुऱ्या जंगलामध्ये लोक, जंगला जंगला लोक तुम्हाला लवाऱ्या दिसतील. ते पुऱ्या जंगला जंगलात बघा, पुऱ्या लवाऱ्या दिसतील तुम्हाला. एकदम डेंजर आहे. पुण्या खापच्या सगळीकडे फक्त लवाऱ्या. तुम्ही कधी सुरतमध्ये आले तर फक्त बोटनिकल गार्डनला या. तुमचे कोणते सुरतचे गर्लफ्रेंड असेल तर याच गार्डनमध्ये भेटायला याचा. बाकी एकदम कम्फर्टेबल, कोणी तुम्हाला इथं डिस्टर्ब नाही करणार काही. बा तुम्ही बघू शकता, सगळीकडे लवरियाच दिसणार तुम्हाला, फक्त लवरिया.
बाबा इथं बायका बसली आहे लवर बा.
अरे सांगतोय असं जंगलाच्या कोण्या कोण्या.
कुठलं घेतात?
हा, अरे लय लांब लोक जंगलात जाते डायरेक्ट.
कुठलं घेतात?
आता ते आपण बोलू नाही शकत इथं. हा.
जमाले ना तुला.
आता काय करतो? व्हिडिओ बनवला, लय रील बनवली बोलीना. आता पुऱ्या महिन्याच्या पुरी 10 मिनिटाची राईड होती. 10 मिनिटाच्या राईडसाठी एक घंटा वेट केला, 1.5 घंटा. तेव्हा फायनली काही झालंय. राईड आता संपणार आहे थोड्या टायमातच. हे बघा,
हो, गुफिया गुफिया आला गुफिया.
गुफा आली गुफा. ए टनल आलडाचा टनल मध्ये आलो.
ए, आवाज करा जोरदार.
ओ गुफा बी होती इथं टनल. हा,
त्याची लाईट चालू हा.
लाईट चालू झाली. हा, आजो अरे मजा आ रही देखो.
हा दुसरे हा बोलत नाही मी, दुसऱ्या एकला बी जाय. पाहिले का दादागिरी आहे दोघं माय लेकर लय अत्याचार करते मायावर. तुम्हाला काय सांगा, पाहिलं का? काय का या पाय. हा बोलत नाही बेटा, लय अत्याचार करते लोक मायावर.
चला ना, आपण बसू तसा.
अरे आपण नवरा बायको आहे रे, ते लवर आहे. आपण घरात बसतो, ते बिचारे कधी कधी भेटतात ते लवर आहे का नाही?
तसं मला पाहिजे तसं तुम्ही राहतच नाही माझ्यासोबत.
बाय आपण लायसन वाले आहे, ते बिना लायसनचे.
मग मला तसं राहायचं आवडतं ना.
मग आता त्याच्यासाठी तर आणलं तुला गार्डनला.
काय फायदा, लायसन्स पण घेऊन आला सोबत.
अरे हे नाही, आपलं लायसन आहे, आपण सगळ्या सामने बी फिरू शकतो भाऊ.
मग मग तेच बोलते ना, काय ना फिरत मग.
मग हे काय?
असं असं आवडतं मला असं.
फार्मसी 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 भावना बहिणी नाही. हो फार्मसी नाही म्हणत हो, काय म्हणते याला? आपण एवढं शिकेल तर आहे नाही, फार्मसी नाही म्हणत, पण त्याला काहीतरी म्हणते त्याला ते फार्मिंग, फार्मिंग झाडं लावणं. लय मोठी राईड होती, फुल मजा आली. किती मोठं होतं ना भावना बहिणी हे तलाव.
त्याच्यामध्ये बोटा पण होतं ना, बोट चालायचे.
हा मोठा आहे वाटतं, बंद केलं.
बंद केलं.
फुल मजा आली, पैसा वसूल आहे ना आरो? हे आमच्या आरो तर लय गपचूप बसली बघा. आरो मजा आली आरो. हा हा जाऊ, जाऊ, जाऊ. हा काय काय आरो? हा, हे बघ, आता ते आता तिने 6-7 रील्स बनवून टाकल्या. माझी आयडी सस्पेंड झाली म्हणून आता ती फॉर्ममध्ये आहे. अरे हा जाई, घेऊन जातो, घेऊन जातो तुला. 10 मिनिटाची राईड होती कंप्लीट, 10 मिनिट कंप्लीट 10 मिनिटं लागते. आता फायनली व्हिडिओ फार मोठा होणार आहे म्हणून आता याचा दुसरा भाग आपण बनवू. तर आता लोक जे जे कोणी नवीन असेल त्यांना प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करून घ्या. चला बाय.